पै शौर्य तेज दक्षता एवमादिक पंडुसुता गुण दिदले जन्मता प्रकृती तुझ. श्री ज्ञानेश्वरी मधील अठराव्या अध्यायातील ही ओवी आहे. शौर्य, तेज आणि दक्षता. वीरश्री ही वीर गुणधर्मामध्ये असते, पिढीजात असते, निसर्गता असते आणि वीरश्री ही आपल्या पूर्वजांकडून मिळालेलं ते एक ऐश्वर असतं. वीरश्री जेव्हा शूराची वीरश्री चमकते, कार्य तेजा होते आणि दक्षता, समयसूचकता यांचं तारतम्य, गुण विशेष, हे शौर्याचे लक्षण, हे वीराचे लक्षण, हे निसर्गदत्त असते. वीरश्री, वीराचं वीरतत्व हे युद्ध प्रसंगात आपण कसं लढावं, लढणं हा पूर्व अभ्यास आपल्या वडवडिलांनी शिकवलेलं युद्ध कौशल्य, त्यात नैपुण्य आणि विशेषता, विशेष गुण हे वृद्धिंगत होतात. वीरश्री, शौर्य, तेज आणि दक्षता तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पहा, वीराकडे वीराकडे पांडित्य हा भाव अजिबात नसतो. लढणं आणि वीरश्री विजय प्राप्ती करणं हे वीराचं भूषणावह आहे. लढता लढता वीरगतीला मरण प्राप्त झालं तरी वीराचं वीरतत्व हे इतिहासात पूजनीय होतं. लढला पण शेवटपर्यंत हार मानली नाही, पाठ दाखवली नाही. शौर्य, तेज आणि दक्षता. दक्षता हे आपलं साम्राज्य, आपलं राज्य हे शत्रूच्या घशात उतरून द्यायचं नाही, त्यासाठी वीरश्री अत्यंत वीराकडे असते आणि तो वीर्या वीराचा तेज आणि दक्षतेचा गुण देशाचं रक्षण करतो. हे निसर्गदत्त आहे.
बुद्धिजीवी ज्ञानी माणसं तर्क लावतील, शब्द पांडित्य करतील, युद्धाचं वर्णन करतील, पण रणांगणात लढणारा जो असतो ना, निधड्या छातीचा वीर पुरुष, त्याच्यातलं तेज, त्याच्यातली दक्षता, युद्ध कौशल्य याच गुणातून त्याचं बुद्धिचातुर्य असतं. ते शहाणपण योग्य टायमाला, योग्य वेळेला प्रसंगावधान सांभाळून लढणं हा वीराचा गुण आहे. शौर्य, तेज आणि दक्षता हा त्रिवेणी संगम वीरवृत्तीत असतो आणि वीरालाच वंदन केलं जातं. असे पहा, खूप छान असा या ओवीचा भावार्थ आहे. तर गुह्यार्थ काय आहे? माणसानं हताश होऊ नये, निराश होऊ नये, लढत राहिलं पाहिजे. प्रपंचामध्ये शौर्याला किंमत असते, तेजाला किंमत असते आणि दक्षतेला ही किंमत असते. म्हणून संसार सुखाचा करण्यासाठी वीरासारखं लढत देणं, बुद्धिचातुर्य, शहाणपण, अक्कल, हुशारी वगैरे वापरणं खरोखर हे मानसशास्त्राला धरून श्री ज्ञानेश्वर माऊलीनं ही ओवी सुंदर अशी तुम्हा मला ज्ञान, तेज आणि क्षमता याचं वर्णन, हे शौर्याचं, वीराचं, लढवयाचं, प्रपंच आणि परमार्थ आणि बाह्य शत्रूशी लढण्यासाठी बरोबर अंतर्गत शत्रू जो अहंकार, मीपणा, यासाठी सुद्धा आपल्याला लढत द्यावी लागते. अहम ब्रह्मास्मी पर्यंतचा जो प्रवास आहे आणि धैर्य, शौर्य, ऐश्वर्य, माधुर्य, कला, गुण हे निसर्गता भगवंताने दिलेलं प्रत्येक जीवाला एक वरदान आहे. परंतु त्याचा दक्षतापूर्वक, संशोधकपूर्वक आपण अनुभव घेतला पाहिजे. प्रत्येकात तेज आहे, प्रत्येकात शौर्य आहे, प्रत्येकात दक्षताही आहे.
संतांनी आपल्याला जीवनाचं मानसशास्त्र, कर्मभूमी, लढणं आणि एक भगवतपरायण जीवन जगणं हे यामध्ये आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.